नमस्कार मंडळी, तर आज आपण आलेलो आहोत रेडी गावात, जे vengurla तालुक्यात आहे. आणि हे गाव खरंच खूप सुंदर आहे. अगदी हिरवळ आणि त्या हिरवळीत वसलेली यांची घरं खूप छान वाटतात. हा जो रस्ता आहे तो थेट गणपती मंदिराकडे जातो, जे गणपती मंदिर या गावात खूप प्रसिद्ध आहे. गणपती मंदिराबरोबरच इथे यशवंतगड आहे, त्याचबरोबर यशवंतगडच्या पायथ्यालाच रेडीचा समुद्र आहे. अशा वेगवेगळ्या गोष्टींनी नटलेलं असं हे गाव आहे. आणि मुख्य सांगायचं म्हणजे या गावातले जे रस्ते आहेत ते अतिशय सुंदर आहेत आणि गावात जातानाच बरीच छोटी मोठी मंदिरं देखील लागतात. खूप छान आणि प्रसन्न वाटतं या गावातनं जाताना. तर आत्ता आम्ही चाललेलो आहोत आमच्या काकींच्या घरी. तर तिकडचं जे घर आहे ते जवळजवळ 120 वर्ष जुनं घर आहे. त्याचबरोबर त्यांच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो सुद्धा सुरेख आहे. तर हे सगळं आपण आता पुढे पाहणार आहोत. नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. या गावांमध्ये प्रत्येक घराच्या बाहेर 1, 2, 3 असे डंपर दिसतात, कारण मायनिंगचा प्रकल्प या गावात चालू आहे गणपती मंदिराच्या मागच्या बाजूस, त्यामुळे. तुम्ही गाव बघताय मंडळी, ह्यातलं वातावरणसुद्धा अतिशय सुंदर आहे. आणि बघा, प्रत्येक ज्या रस्त्याने आपण जातोय तो तो रस्ता भारी आहे. तर खरंच खूपच छान गाव आहे, तर नक्कीच तुम्हाला देखील आवडणार आहे.
इथून पुढे थोड्या अंतरावरती रेडी बीच आहे आणि त्याच्याच बाजूला यशवंतगडसुद्धा आहे. दोन्ही स्पॉट एकदम जवळ आहेत. आता तुम्ही सुद्धा अनुभव घेतला असेलच. तर चला आता काकींच्या घरी पण जाऊया. आणि जवळजवळ 120 वर्ष जुनं असं हे घर आहे आणि तरीसुद्धा काकींनी खूप छान असं ठेवलेलं आहे त्याला. आणि त्याचबरोबर काकींच्या घराच्या बाजूचा जो परिसर आहे तो सुद्धा आपण फिरणार आहोत. तर चला मंडळी.
घराकडची माणसं गेली खडे आहेत का नाही? नाही मला मध्यम पारमध्ये माणसं गेली कुठे?
अरे अरे मॅडम बघ जाऊन आलो काल.
कुठे जाऊन आलं लगेच हेलिकॉप्टर घेऊन काय होता की?
नाही तुझ्या आलं. बस.
होय. आणि तुमची मंडळातली एक
शूटिंग काढते, काढ काढ काढ.
सुनबाई कुठे आहे?
अगं ती आहे बाहेर गेली, येणार आहे संध्याकाळी.
हो का?
हो.
आम्ही काल गेलेलो चिरोंड्याला.
काकी काय बनवताय मग?
ते सांगायला फोन करायचा होता ना तिला.
हो.
फोन नंबर नाही माझ्याकडे तिचा.
माझ्याकडून तरी घ्यायचा होता.
मग आली असती ना.
हो, ती पण वाट बघत होती, येणार आहे येणार आहे येणार आहे बोलला होता ना संदीप.
हो.
जायचं होतं ना, होती ती घरी.
हा, ते काय माहिती आम्हाला आता.
अरे फोन तरी करायचा होता मला. ते म्हटलं ही आली कशी का?
चला मंडळी, तर तुम्हाला आता मी घर दाखवते. तर हे बघा, इथे खुंटी आहेत आणि जुन्या प्रकारचं हे घर आहे. जवळजवळ 120 वर्ष जुनं हे घर आहे, पण थोडीशी डागडुजी करून छान ठेवलेलं आहे. आणि काकी नेहमी याची साफसफाई करत असतात, त्यामुळे अजूनही घर अगदी नव्यासारखं दिसतंय.
पहिल्यांदाच बघते.
हे ओळखलं का रे? त्याला माहितीच नाही कोणा.
जुने बाकडे पण ठेवलेत है ना?
होय, आतमध्ये खूप जुन्या जुन्या भाकरी.
हा, इथे लाकडाच्या सगळ्या वस्तू आहेत.
ये.
मस्त, पण स्वच्छ ठेवलंय सर्व, स्वच्छ छान.
एका साईडला घरी आम्ही गेलो ना घरात, मी घाबरलो.
अरे इकडं झालं.
तर मला वाटलं काकी आला काय म्हणून बोललो.
हे बघा इथून बाहेर
आम्ही एका घरी गेलेलो, अजून येत नाही, अजून येत नाही.
दिलं नव्हतं.
परत खोदलो खोदलो आणि ती भिंत एवढी दाट ना, मग एवढी भिंत आणि हे असं लावून आतमध्ये जातो, एवढं आतमध्ये, बाप रे.
हे बघा, हे बघा, हे जुन्या पद्धतीचं हे आतमध्ये भिंतीमध्ये केलेलं कपाट.
काय घ्या.
घे घे घे, लाजू नको.
हे बघा वासे
गणपती आरती गणपती. तर यांचं कुलदैवत आहे.
बाहेर पडतो आणि इथे टीव्ही ठेवलाय.
नाही, बरं वाटतं ते.
काका
हो, मातीचं माती.
मातीचं ना, मस्त ठेवलंय पण एकदम ना.
ते काय आहे? नाही.
इथे माळा आहे आणि इथे फळ्यांचा माळा केला.
म्हणजे टेरेस
टेरेस, एक रूम आहे आतमध्ये आणि हे हा लाकडं टाकलेले आहेत.
बंद केलंय. पुढे
आणि हा एंट्रन्स, बसण्यासाठी पण इथे छान असं हे आहे. इथे थोडी बैठक सारखं केलंय. हे बघा, इथे बैठकीची छान सोय आहे. त्याचबरोबर इथे खुंट्या दिसत आहेत. तर आधीच्या काळामध्ये फटकुरी किंवा आपले इरली जे आपण अडकून ठेवायचो तर त्याच्यासाठी ह्या असायच्या. काही लोक आपल्या घोंगड्या वगैरे सुद्धा याच्यावरती ठेवायच्या. तर आत्ता इथे आतमध्ये शिरल्यानंतर हा थोडा वरांडासारखा आहे आणि नंतर इथे हा हॉल आहे.
हो.
आणि इथे बघा माटी लावलेली आहे जिथे
तो दिसतंय ना, अच्छा,
आमच्या इथंच
आपण गणपती
इथून रस्ता नाही तो
आमच्या इथंच आहे.
पुजतो त्याच्यावर.
तुमच्याच जागेत आहे ते.
आणि असं हे आहे
आमच्या इथंच आहे.
अच्छा, भाडं देता कसे आहे?
पूर्ण घर, खूप छान आणि सुंदर ठेवलेलं आहे. या काकी आहेत, त्यांचं घर आहे. आधीचं बांधकाम तसंच ठेवलंय, फक्त थोडं रंगकाम वगैरे केलं यांनी. दुपार झालेली आहे आणि आता आम्ही जेवायला बसलोय.
लहान लहान गाव आहे ते.
तर जेवण झाल्यानंतर आपण काकींच्या घराच्या बाजूला जाऊया
आमचं रेडिओ मोठा आहे, खूप मोठा आहे.
खूप मोठा
तो परिसर बघण्यासाठी.
आपलं वसईला ते वसईला ते पाच गाव होती, पाच गाव
रेडी पण मुश्किल
पाच गाव.
वसईला.
विहिरीकडे चला या. ए झोपू नका, उठ. नाही नाही झोपायचं नाही, बारीक व्हायचं इकडे गावी आल्यावर. हा आली बाहेर मी.
घाल.
त्याला जायचं आहे का?
अरे भूत घाल.
ए इथे चाललोय विहिरीकडे. चाफा. चला आपण यांची विहीर बघूया, त्यांना पाणी येतं ते. हे सगळं काकींचं हे आहे. हे बघा इथून घर आहे. इथे किती थंड हवा येते बघा.
स्वच्छ पण
नाही नाही वाकत नाही.
आहे आहे, काय काळजी करू नको.
सुंदर स्वच्छ पाणी.
मस्त.
<laughs>
वरचं एवढं स्वच्छ दिसतं बघा पाण्यात, एवढं क्लिअर पाणी आहे
हो. अरे
पाणी.
चल चल तिथे बघूया आता. काय नाही ते तुझ्या रस्ता आहे तो.
हो.
कुठूनच आली नाही गाडी तुमची.
बघा सगळे नारळाची वगैरे झाड आहेत. <laughs> नारळ पडलेला
नारळ आता पडला.
खोट खोट.
नाही रे पडला.
कोणत्या झाडाला? 150 या आंब्याच्या? बाप रे, येतात आंबे त्याला?
ते जून मध्ये पिकतात, कळलं का?
हा हा, म्हणजे लेट येतात जरा.
लेट येतात पटकन किडतो.
हा, भरपूर लागलाय. हा हा, उमळे आहेत पण वरती.
पटकन खाल्ला पाहिजे. हो, कोण नाही चढत, खालूनच काढतात.
ते काय तसं वापटायचं ना, तिथं फुटणार आहे तो.
हे घे.
चल चल घेऊन जाऊया घरी, घेऊन जाऊया.
राहू दे, चल घेऊन जायचं घरी.
तुला येतोय?
चला, मस्त हवा इथे.
चल ये. हा इथे वारा मस्त येतो. तो आमचा चुलत दीर आहे ना, तो इथेच दुपारी येऊन बसतो इथे.
हेच हा हा,
बोलतो केवढा वारा छान येतो, गार बरं वाटतं.
मस्त आहे सगळं.
इथूनच येतात ना पाणी. आमच्या इथं जरा बरं आहे, बाकीचं सगळ्यांचं हे आहे, खारट आहे.
हा, पाण्याचा प्रॉब्लेम, खारट आहे. हा हा, समुद्र जवळ आहे ना.
समुद्र आहे ना ग जवळ, त्याच्यामुळे. नाही तर बाकी काय प्रॉब्लेम नाही.
ही हे रानटी केळी नाही, केळीचं झाड ते आपण ह्या त्या ह्याच्यात बघितली होती बघा, किल्ल्यामध्ये, किल्ल्यामध्ये होती
हा चवई बोलतात त्याला. हा हा, किल्ल्यामध्ये. पण त्याची केळफुलाची भाजी करतात.
ह्याच्या.
हा
हा, म्हणजे बाकी केळी लागत नाही त्याला, केळी नाही लागत ना.
नाही, केळी नाही लागत, पण भाजी केली आहे तिची, छान होते.
छान होते.
हम्म.
अशी जागा असली की बरं वाटतं नाही फिरायला.
हो फिरायला बसू शकतो. दुपारी वगैरे बरं, नारळ पडतात ना गं पटकन, भीती वाटते का डोक्यामध्ये <laughs> डोक्यात पडायचं.
हा, ते पण एक आहे. होय, हवा हवा आल्यावर.
ही पण मोगऱ्याची इथे सगळीकडे हे दाखव, सावकाश आहे पडशील बिडशील.
हा,
सावकाश टाका पाय.
हां हां, आपोआप रुजून येतात काय?
ते पहिल्यापासून आहे जुनी. पाऊस आला की येतं ते बघ. हे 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 बघ, हे बघ कळ्या आल्या त्याला, हे बघ कळ्या आले.
हां हां हां, ही मोगऱ्यांची छोटे छोटे कळे आलेत.
तो भरपूर आहे ते सगळे आहेत सगळे.
हो,
कळ्या भरपूर आल्या.
हे सगळं तेवढं पण तर तुमचंच आहे.
पुढे पण कोकणच पडतं ते सगळं.
हा, कोकणच पट्टा पडतो.
इथून सावकाश या बाबू, सरकाल हळू ये तुशी, हळू या.
चला शौर्य. बाप रे, वाचलो वाचलो आम्ही, वाचलो.
हा, बाजूला व्हा, अंगावर पडणार.
हा
हा, हे चाफाच आहे ना तो?
बाजूला, वरून नारळ पडेल.
हा
अरे बाजू लवकर, वरून आलंय.
<laughs> बाबांच्या तोडून सगळीकडे आले.
त्या ह्याच्यापासून खूप जवळ आहे ना, खूप कमीत कमी आहे ना, एक मिनिटाचं डिस्टन्स आहे.
खूप छान असा हा परिसर आहे आणि खूपच प्रसन्न वातावरण आहे सर्व. आकाश किती निळ. चल खुशी.
ते बघ तिथे कुठे कुठे लावल्यात ना फांद्या, ते बघ सगळ्याला फुलं आली.
हा, सगळं आलं. हो, ठीक आहे.
या दिवसातच येतात ती पावसात.
पावसाचं पाणी पडलं.
हो हो.
ते काय इथे पण आहे. मंडळी, आत्तापर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर हे गाव कसं वाटलं ते नक्की सांगा. हे काकींचं घर, आजूबाजूचा परिसर आणि हा सर्व निसर्ग आणि हे गाव खरंच खूप सुंदर आहे. याच्या आजूबाजूची जी गावं आहेत ती देखील सुंदर आहेत. तर या पुढचा जो आपला व्हिडिओ असणार आहे तो रेडी बीच आणि यशवंत गडाचा आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला येणारा आमचा पुढचा व्हिडिओसुद्धा पाहता येईल. तर चला.